नमस्कार मंडळी, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण करूया पारंपरिक पद्धतीने अगदी साध्या सोप्या पातळ डाळिंब्या. डाळिंब्या म्हणजेच हे वालाचं बिरडं. आता हे करण्यासाठी मी इथे कुकर घेतला आहे, पण ह्या डाळिंब्या अगदी सहज शिजतात, नुसत्या फोडणीत टाकून सुद्धा शिजतात. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये शिजवून घ्या. थोडंसं पाणी घातलेलं आहे, डाळीपेक्षा थोडं कमी पाणी घालायचं. थोडंसं मीठ घालूया चवीला. रंगासाठी थोडीशी हळद घातली आहे, थोडा हिंग आणि अगदी पाव चमचा तेल घालूया. आता ह्या डाळिंब्या अगदी एक शिट्टी करून आपण शिजवून घ्यायच्यात. एकपेक्षा जास्त शिट्टी करू नका, नाहीतर त्या खूप शिजतील. फक्त एक शिट्टी करून घेऊया. डाळिंब्या शिजेपर्यंत आपण ह्या आमटीसाठी जिरं आणि खोबरं भाजून घेऊया. इथे मी 4 चमचे सुखं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि त्यासाठी 1 चमचा भरून जिरं घेतलेलं आहे. आता हे दोन्ही आपण खमंग भाजून घेऊया. खोबरं थोडंसं जास्त घेतलेलं आहे, उरलं तरी इतर पदार्थांना ते उपयोगात येतं. खोबरं आता खमंग भाजून झालेलं आहे, यामध्ये आता जिरं घालूया. जिरं भाजायला फारसा वेळ लागत नाही. पॅन गरम आहे, त्यामध्ये ते अगदी पटकन भाजलं जातं. आता जिरं आणि खोबरं अगदी काही सेकंद भाजून घेऊया. गॅस बंद करते आणि आता हे दोन्ही चांगलं थंड झालं की मिक्सरवर याची भरड करून घेऊया. जिरं खोबरं वाटून घेतलं. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओल्या खोबऱ्याचं एक वाटण करून घेऊया. आज ही भाजी मी पारंपरिक पद्धतीने करते आहे, त्यामुळे मी ह्यामध्ये लसूण किंवा कांदा घेतलेला नाही आहे. पण जर का तुम्ही कांदा लसूण घालणार असाल तर ह्यामध्येच लसणीच्या 5-6 विया सोलून घ्या, म्हणजे त्या वाटणाबरोबर चांगल्या परतल्या जातील. आणि बारीक कांदा चिरून आधी फोडणीत टाकून तो परतून घ्यायचा. यामध्ये मी आलं, मिरच्या, खोबरं आणि जिरं असं घेतलेलं आहे. आता हे वाटण बारीक वाटून घेऊया. ओल्या खोबऱ्याचं वाटण वाटून झालं. मगाशी आपण जिरं आणि खोबरं याची भरड करून घेतलेली आहे. गूळ लागेल, आमसूल, गोडा मसाला, चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि कढीपत्ता अशी अगदी साधी सोपी तयारी आपल्याला ह्या आमटीसाठी लागणार आहे. फोडणीसाठी तेल आणि फोडणीचं साहित्य. मगाशी आपण एक शिट्टी करून डाळिंब्या शिजवून घेतलेल्या आहेत, त्या मी एका पातेल्यात काढून घेतली आहेत, कारण त्या थोड्याशा घोटून घ्यायच्या आहेत, तर त्या घोटायला सोप्या जातील म्हणून मी पातेल्यात काढलेल्या आहेत. थोड्याशा अगदी हलक्याशा अशा ह्या घोटून घ्यायच्या आहेत, खूप स्मॅश करायच्या नाही, म्हणजे आमटीमध्ये थोडीशी अर्धबोबडी अशी डाळिंबी दिसली पाहिजे. डाळिंब्या थोड्याशा वातूळ आहेत, उग्र आहेत, पित्तकारी आहेत, म्हणून मी या आमटीमध्ये आज आमसुलाचा वापर करणार आहे. आमसूल पित्तनाशक आहे, पण तुम्ही चिंचसुद्धा वापरू शकता. आता ह्या डाळिंब्या आपल्याला पाहिजे तशा घोटून झालेल्या आहेत. आता फोडणीची तयारी करूया.
आमटीच्या 2 पळ्या तेल तापत ठेवलेलं आहे. मोहरी घातली, जिरं घातलं. अगदी नेहमीसारखीच फोडणी करायची आहे. हिंग थोडासा व्यवस्थित प्रमाणात घालायचा, हिंगाचा स्वाद छान येतो. कढीपत्ता, जेव्हा आपण थोड्याशा वेगळ्या प्रकारच्या आमटी करतो त्यावेळेला त्याला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, म्हणजे आमटी चांगली चमचमीत होते. आता यावर घालूया ओल्या खोबऱ्याचं वाटण. हे जरा परतून घेऊया, म्हणजे खोबरं चांगलं परतलं जातं, खमंग होते आमटी आणि चांगली टिकते. आता हे ओलं वाटण 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घेतलं, चांगलं खमंग करून घेतलेलं आहे. यावर आता घालूया या घातलेल्या डाळिंब्या. लाल तिखट तुम्हाला फोडणीत घालायचं असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता, त्याचाही तवंग खूप छान येतो. आणि आलं, लसूण, कांदा हे जर का घालायचं असेल तर ते तुम्ही ओलं वाटण वाटतानाच घाला, हे मी मगाशी सांगितलेलंच आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी. ही जी आमटी आहे ती फार घट्ट नसते आणि खूप पातळही करायची नाही, म्हणजे ती पोळी आणि भात या दोन्हीशी खाता येते. अशी चवदार आमटी केल्यानंतर भाजी नाही केली तरीसुद्धा चालू शकतं. आता लाल तिखट 1.5 चमचा घातला आहे, गोडा मसाला 1.5 चमचा, हे तुमच्या आवडीप्रमाणे प्रमाण कमी जास्त करा. गूळ 1 ते 1.5 चमचा घातलेला आहे. गूळ ऑप्शनल आहे, पण डाळिंब्या थोड्याशा उग्र असतात, त्यामुळे त्याला आमसुलाचा जो आंबटपणा आहे त्याबरोबर गुळाची चव खूप छान लागते. चवीप्रमाणे साधारण 1.5 ते 2 चमचे मीठ घातलेले आहे. आणि सर्वात खमंग असा पदार्थ म्हणजे जिरं खोबरं, हे 2 चमचे घातलेले आहे. या जिरं खोबऱ्यामुळे ही आमटी अतिशय रुचकर आणि स्वादिष्ट होते. आता आमटी चांगली उकळून द्यायची आहे. ही आमटी जेवढी छान उकळेल तेवढी ती चविष्ट होते. आणि आमटी उकळायला सुरुवात होण्यापूर्वीच सर्व पदार्थ घालायचे, म्हणजे आमटीला खूप छान चव येते. आमटी उकळताना थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, म्हणजे त्याचाही स्वाद त्यामध्ये खूप छान असा उतरतो. आता ही आमटी चांगली 5 ते 7 मिनिटं उकळून देऊया. तर पहा मंडळी, 5 ते 7 मिनिटं ही आमटी गॅसवर अगदी मस्तपैकी उकळत आहे. वरती छान असा तवंग आलेला आहे आणि घरामध्ये रुचकर खमंग असा स्वाद येतोय. गोडाधोडाचं जेवण जेव्हा होतं त्यावेळेला बदल म्हणून अशा वेगवेगळ्या प्रकारची आमटी आणि भात हा एक खूप छान बेत असतो. चातुर्मास सुरू आहे म्हणून विना कांदा लसणीची ही डाळिंब्यांची आमटी. आमटीबरोबर भात खूप छान लागतो म्हणून मी आज पोळ्या केल्याच नाही आहेत, तर भातच केलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली, आमटी तयार आहे. गॅस बंद करूया. तर चला मंडळी, उकळत्या आमटीच्या स्वादाने भूक तर लागणारच.
ताट वाढायला घेतलेलंच आहे. वाटीमध्ये घेऊया गरमागरम पातळ डाळिंब्या. भाताचा कुकरही तयारच आहे. आज मी भाताची मूद वगैरे काहीही करणार नाही आहे. पोटभर आमटी भातच खायचा आहे, त्यामुळे अगदी वाफेचा हा भात मी असाच मोकळा वाढलेला आहे. यासोबत घरात असलेलं लोणचं, मिरची, पापड काहीही चालेल. मी घेतलेलं आहे कैरीचं लोणचं. असा हा अफलातून बेत तुम्हीसुद्धा बदल म्हणून केव्हा तरी नक्की जरूर करून पहा. लाईक करा, शेअर करा. कृती आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीसह. धन्यवाद.